नमस्कार, आपण पाहताय Sangli News. काकांच्या विजयी मिरवणुकीमध्ये डंपर, पोकलेन व जेसीबीच्या सहाय्याने गुलालाची उधळण करणार शंकर मोहिते. इतिहासात झाला नाही असा जल्लोष काकांचा पठ्ठ्या उद्या करणार. सांगली लोकसभेच्या उद्या होणाऱ्या मतमोजणी दिवशी संजय काका लाखोंच्या मताधिक्याने विजयी होणार आहेत, असा ठाम विश्वास काकांचा एकनिष्ठ कार्यकर्ता शंकर मोहिते यांनी व्यक्त केला. इतिहासामध्ये इतका प्रचंड आणि मोठ्या जल्लोषात कुठेही विजय उत्सव साजरा केला नसेल असा भव्य विजय उत्सव आम्ही उद्या नेवरी रोड चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक विटा या ठिकाणापर्यंत करणार आहोत. यासाठी आम्ही 2 डंपर गुलाल पोकलेन व जेसीबीच्या सहाय्याने कार्यकर्त्यांना लावणार आहोत. त्याच पद्धतीने डीजे, फटाके, वाजंत्री आणि फायरगन यांच्या माध्यमातून होणारा जल्लोष संपूर्ण जिल्ह्याला पाहायला मिळेल. संजय काकांच्या विजयाचा गुलाल संपूर्ण भागामध्ये पोहोचवला जाईल, असेही त्यांनी सांगितले. संजय काकांनी 10 वर्षामध्ये केलेली विकास कामे आणि कार्यकर्त्यांवर असलेल्या विशेष प्रेम याच्या जोरावर काका लाखो मताधिक्य मिळवत विरोधी उमेदवाराचा लाखोंच्या फरकाने पराभव करणार आहेत. उद्या होणाऱ्या ऐतिहासिक जल्लोषामध्ये काकांचे कार्यकर्ते, काकाप्रेमी व भाजप आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष या सर्वांचा सहभाग असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी विरोधकांवरही बोचरी टीका केली आहे. विरोधकांना फक्त हवा करण्यात यश मिळाले, परंतु त्या हवेचे मतांमध्ये रूपांतर होणे अशक्य आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यावेळी बोलताना एकनिष्ठ कार्यकर्ते शंकर मोहिते.
उद्या दिनांक 4 रोजी मतमोजणी होत आहे. या लोकशाहीच्या या जगामधील सगळ्यात मोठ्या उत्सवाचा उद्याच्याला निकालाचा दिवस आहे. या निकालामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका हे अतिशय चांगली कामगिरी करून निवडून येणार आहेत. हा लोकशाहीचा विजयोत्सव साजरा करत असताना एक देशामधील वेगळं एक चित्र विट्यामध्ये निर्माण करायचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत. या वेळेला जो गुलाल आम्ही मागवलाय तो डंपरमधून डंपर भरून मागवलेला आहे आणि हा डंपरमधला गुलाल 80 ते 90 फूट लांब बूम असणार जो विहिरी काढायसाठी पोकल्यान असतो त्या पोकल्यांना डंपरमधून असा गुलाल भरून तो जवळजवळ 100 फूट हवेमध्ये नेऊन तो गुलाल हा अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती टाकला जाईल. शांततेनं मात्र तेवढ्याच जल्लोषामध्ये करणार आहोत. उद्या सर्वसाधारण 12च्या दरम्यान नेवरी नाक्यातून ही विजयी मिरवणूक सुरू होईल. नेवरी नाका येथून या मिरवणुकीचं छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही मिरवणूक जाईल. या मिरवणुकीमध्ये डीजे असेल, वाजंत्री असतील, नंतर गुलाल उधळायच्या 2 मशीन सांगितलेल्या आहेत. 10 टन म्हणजे 2 डंपर गुलाल सांगितलेला आहे. लाखो रुपयांच्या फटाक्या सांगितलेल्या आहेत.
आणि असा फायर गन एक सांगितलेले आहेत, जवळजवळ 20 फायर गन सांगितलेले आहेत. या इलेक्शनमध्ये जी काकांनी 5 वर्षामध्ये कामं केलेली आहेत ती कामं आणि त्या कामाच्या जोरावरती जी लोकांनी आम्हाला भरभरून मतं दिलेली आहेत त्या मताच्या जोरावरतीच उद्याचा हा आम्ही लोकशाहीचा जल्लोष करणार आहोत. तालुक्यातील व भागातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो, विनंती करतो की आपण या शाही मिरवणुकीला, विजयी मिरवणुकीला आपण नेवरी नाक्यामध्ये उपस्थित राहावं. हे वर्षामध्ये काम केलेलं आहे, त्या जोरावर आम्हाला निश्चित खात्री आहे की लाखोंच्या मताने आम्ही उद्याच्याला निश्चित विजयी आम्ही होऊ. भाजपमधील नेत्यांचा विरोध हा वैयक्तिक त्यांच्या स्वार्थापोटी होता, मात्र जनतेनं त्यांचं कुठेही ऐकलेलं नाही. जनतेनं देशात मोदी, सांगलीत काका या बेसवरतीच मतदान केलेलं आहे. नेत्यांनी विरोध करायचा प्रयत्न केला असला तर त्याला लोकांनी भीक घातलेली नाही. लोकांनी मतं हे खासदार संजय काका यांनाच दिलेले आहेत आणि पाटलांना हवा निर्माण करण्यात यश आलंय का तर नक्की आलंय. मात्र त्या हवेचं रूपांतर जे मतात करायला लागतं ते मतात रूपांतर करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती फक्त एकमेव भाजपकडे आहे. ते ज्यांना ज्यांना ईव्हीएमचा राग आवळायचा असेल त्याने आत्ताच आवळून घ्यावा, नंतर निकालानंतर मात्र ईव्हीएम बिचारा कसं आहे ते मुक आहे, त्याला काय बोलता येत नाही, काय करता येत नाही, त्याच्यावरती बिल फाडण्यापेक्षा आत्ताच काय असेल ते बोलून घ्या. खानापूर आटपाडी मतदारसंघातून 18 ते 20 हजाराचं मताधिक्य काकांना भेटेल. लागे 5 वर्ष लोकांसाठी झटणारा, काम करणारा खासदार संजय काका हा एकमेव नेता आहे. म्हणूनच खासदार संजय काकांना या वेळेला लोकांनी भरभरून मतं दिलेत आणि त्याच जोरावरती आम्ही उद्याचा हा विजयोत्सव साजरा करणार. लेना आंखों से, तुम देख लेना आंखों से, हम आएंगे लाखों से. खबर पक्की, हॅट्रिक नक्की. या जिल्ह्यात एकच शाखा, फक्त संजय काका.